नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काहीतरी गोड खावंसं वाटत असेल तर आज आपण इथे बुंदी बनवलेली आहे. तर याला तुम्ही नुकतीसुद्धा म्हणू शकता. एकदम गोल गरगरीत आणि रसरशीत बुंदी बनवून तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा आपली बुंदी किती गोल आणि रसरशीत झालेली आहे. तर बुंदी बनवताना काही खास टिप्स दिलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण सगळ्यात अगोदर 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी बेसन पीठ मी चाळून घेणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे की जेव्हा पण आपण बुंदी बनवू तर बेसन पीठ जे आहे ते आपल्याला चाळूनच वापरायचं आहे, कारण यामुळे पीठ जे भिजण्यासाठी आपल्याला मदत होते आणि पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. तर 1 वाटी पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता ही दुसरी वाटी पीठ घेतलेलं आहे. एकूण 2 वाट्या पीठ आपण व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. चाळल्यामुळे बुंदी अगदी छान होते आणि गोल गरगरीत सुद्धा पडते. तर बघा 2 वाटी पीठ आपण चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण फूड कलर टाकणार आहे. तर फूड कलर जो आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाकल्यामुळे बुंदीला रंगसुद्धा खूपच छान येतो. 2 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1 वाटी पाणी घेतलं आहे. तर हे पूर्ण पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही, अगदी थोडंसं पाणी टाकून एक पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून पीठ कालवलं की पीठ आपल्याला एकदम चांगलं व्यवस्थित कालवता येतं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. तर चमच्याने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर एक पूर्ण वाटी इथे मी पाणी वापरलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अजून आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे, कारण पीठ जे आहे ते आपलं जास्त घट्ट झालेलं आहे. तर अजून इथे मी अर्धी वाटी म्हणजे अर्धी वाटीच्या थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे. तर अजून पाणी टाकून पीठ छान मिक्स करून घेणार आहे. तर बुंदी बनवण्यासाठी जे बॅटर आहे ते मिक्स करताना ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. आपण जसं बॅटर मिक्स करतो त्यावरच आपली बुंदी पडणार आहे. तर बघू शकता आपलं बॅटर जे आहे ते अजून परफेक्ट मिक्स झालेलं नाही. तर अजून थोडंसं पाणी टाकून मी पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर इथे मला एकूण 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे.
तर तुमच्याकडे जसं पीठ आहे, पिठाची क्वालिटी जशी आहे त्यानुसार पाणी लागू शकतं. एखाद 2 ते 3 चमचे इकडे तिकडे होऊ शकतं. तर बघा, पीठ चांगलं मिक्स करून झालं की 1-2 मिनिट आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एक तार चांगली पडत आहे. तर इथे आपलं बुंदी बनवण्यासाठी पीठ जे आहे ते एकदम तयार झालेलं आहे. तर अजून आपण इथे कलरची सुद्धा बुंदी बनवणार आहेत, म्हणून एक थोडंसं पीठ आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. तुम्हाला किती रंगाची बुंदी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही वाटीमध्ये पीठ काढून घेऊ शकता. तर चमच्याच्या मागच्या बाजूने सुद्धा आपण पीठ बघितलं आहे, तर एकदम व्यवस्थित पीठ आपलं मिक्स झालेलं आहे. दोन्ही पीठ आता छान मिक्स झालेले आहेत. तर आता वाटीमध्ये जे पीठ काढलं होतं त्यामध्ये आपण थोडासा फूड कलर वापरणार आहेत. इथे मी लाल रंग वापरणार आहे. अगदी चिमूटभर आपल्याला रंग वापरायचा आहे. रंग टाकला की परत आपण हे बॅटर चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर इथे लाल रंगसुद्धा खूपच मस्त दिसत आहे आणि या पिठाची सुद्धा तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता दोन्ही पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे. तर हे 10 मिनिट आपण आता बाजूला ठेवणार आहेत. इकडे आपण लगेच आता पाक बनवण्यासाठी घेणार आहेत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे. 2 वाटी बेसन पीठ वापरलं होतं, त्यासाठी 1 वाटी भरून आपण साखर वापरणार आहेत आणि एकच वाटी आपण पाणीसुद्धा वापरणार आहेत. 1 वाटी साखर वापरलेली आहे तर 1 वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता साखर जी आहे ती पाण्यामध्ये चांगली विरघळवून घ्यायची आहे. बुंदीला अजून छान रंग येण्यासाठी तुम्ही पाकामध्ये सुद्धा थोडासा रंग टाकू शकता. तर बघा, साखर विरघळवून झाली पाण्यामध्ये की आपण गॅसची फ्लेम कमी ठेवणार आहेत आणि पाक चांगला बनवून घेणार आहेत. तर बघा, एकदम कमी गॅसवर आपण पाकाला चांगली उकळी काढून घेणार आहेत. तर आपल्याला पाक जो आहे तो एक तारेचा करायचा आहे, याच्या पुढे आपल्याला जास्त पाक बनवायचा नाही. तर परत बाजूने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत आणि चमच्यावर थोडंसं हे पाक घेऊन थंड झाला की चेक करणार आहेत. तर बघा, हाताला थोडंसं चिपचिप लागत आहे आणि एक तार पटकन तुटत आहे, म्हणजेच आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे.
याच्या पुढे आपल्याला पाक बनवायचा नाही, नाहीतर बुंदी आपण पाकामध्ये सोडली की ती त्याच्यावर साखर तयार होते. तर इथे आपला पाक एकदम बरोबर तयार झालेला आहे. पाक आता आपण लगेच काढून घेणार आहेत आणि इकडे आपलं पीठसुद्धा छान रेस्ट झालेलं आहे. दोन्ही पीठ आपली छान रेस्ट झालेली आहेत. तर आता आपण लगेचच बुंदी पाडण्यासाठी सुरुवात करणार आहेत. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे आपल्याला. तर बघा, जे पीठ आहे ते पटकन वर आलेलं आहे, म्हणजेच आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. तर आता आपण लगेच बुंदी पाडण्यास सुरुवात करणार आहेत. तर माझ्याकडे जो झाऱ्या आहे तो त्याने मी बुंदी पाडणार आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा झाऱ्या नसेल तर तुम्ही आपली जी किसणी असते त्याने सुद्धा बुंदी पाडू शकता किंवा आपण जे पोहे चाळतो त्या चाळणीने सुद्धा बुंदी पाडून घेऊ शकता, कारण प्रत्येकाच्या घरात झाऱ्या असेलच असं काही नाही. तर एखाद्या पळीने आपण पीठ घेऊन झाऱ्यावर सोडून घेणार आहेत. तर झाऱ्याला अजिबात हलवायचं नाही आणि एक पळी टाकून झाली की दुसरी सुद्धा आपण पळी यावर टाकून घेणार आहेत. तर बघा, आपली बुंदी जी आहे ती किती गोल आणि गरगरीत मस्त पडत आहे. झाऱ्याला सुद्धा हलवायचं नाही आणि पीठ जे टाकलं आहे त्याला सुद्धा चमच्याने हलवायचं नाही. झाऱ्या फक्त एका ठिकाणीच ठेवायचा आहे. तर बघा, इथे आपण बुंदी पाडून घेतलेली आहे. तर ही बुंदी आपल्याला आता तळून घ्यायची आहे. तर बुंदी तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि बुंदी चांगली तळून घ्यायची आहे. जर तुम्ही बुंदी पटकन तेलातून बाहेर काढली तर ती बुंदी खाताना कच्चीसुद्धा लागते आणि जास्त बुंदी तळली की त्यामध्ये पाकसुद्धा मुरणार नाही. तर बघा, आपली बुंदी छान अशी तळून झालेली आहे. तर आता आपण ती झाऱ्याने काढून घेणार आहेत. बघा, बुंदी किती गोल आणि गरगरीत पडलेली आहे. सर्व बुंदी आपण तेलातून बाहेर काढून घेणार आहेत. तर इथे आपला एक घाणा तळून झालेला आहे. बघा, बुंदी किती गोल आणि गरगरीत पडलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण रंगाची सुद्धा बुंदी पाडून घेणार आहेत. हा सुद्धा घाणा मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बुंदी तळत असताना झाऱ्या आपल्याला थोडासा उंच ठेवायचा आहे आणि दुसरा घाणा तळत असताना झाऱ्या आपल्याला पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यामुळे बुंदी पटकन पडते आणि चपटीसुद्धा पडणार नाही. आणि जर तुम्ही झाऱ्या जर व्यवस्थित पुसून घेतला नाही तर ती बुंदी अगदी चपटी किंवा व्यवस्थितसुद्धा बुंदी झाऱ्यातून पडणार नाही.
तर रंगाची सुद्धा बुंदी आपण पाडून घेतलेली आहे. झाऱ्याला अजिबात हलवायचं नाही. बुंदी तेलात सोडून झाली की झाऱ्याने परत त्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बुंदी चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा, ही सुद्धा बुंदी आपली छान तळून झालेली आहे. तर आता ती आपण झाऱ्याने काढून घेणार आहेत. बुंदी व्यवस्थित तळली की खायला खूपच छान लागते आणि बॅटर जर एकदम व्यवस्थित भिजवलं तर ती पडायला सुद्धा खूपच सोपी जाते. तर बघा, रंगाची सुद्धा बुंदी आपण पाडून झालेली आहे. तेल सर्व नितळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बुंदी मी बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली बुंदी किती गोल आणि गरगरीत तयार झालेली आहे, अजिबात चपटी झालेली नाही. तर लाल रंगाची सुद्धा बुंदी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर आणि मस्त एकदम गोल गरगरीत बुंदी बनवून तयार आहे. या टिप्स वापरून जर तुम्ही बुंदी केली तर बुंदी तुमची चुकणार नाही. तर आता आपली बुंदी बनवून झालेली आहे. तर लगेच आपण ही बुंदी पाकामध्ये टाकून घेणार आहेत. पाक तर आपण बनवून घेतलेला आहे. तर आता पाकामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड टाकून घेणार आहेत. यामुळे बुंदीला खूप छान सुगंध येतो आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी लागते. तर वेलची पूड टाकली की पाक चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही सुका मेवा सुद्धा ॲड करू शकता. आता पाकामध्ये आपल्याला बुंदी टाकून घ्यायची आहे. तर बुंदी टाकत असताना एखादं मोठं भांडं आपल्याला वापरायचं आहे, कारण ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येते. इथे मी सर्व बुंदी टाकून घेतलेली आहे. तर आता बुंदी जी आहे ती पाकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित पाकामध्ये बुंदी मुरली की खायला खूपच छान लागते. सर्व बुंदी आपण पाकामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतली आहे. तर बघा, इथे आपण सर्व बुंदी मिक्स करून घेतली आहे. तर आता आपण यावर झाकण ठेवून 1 तासाभरासाठी ही बुंदी मुरण्यासाठी ठेवणार आहे, कारण पाक मध्येपर्यंत मुरतो. तर 1 ते 1.5 तास झालेला आहे. पाक छान बुंदीमध्ये मुरलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर सर्व जो पाक आहे तो बुंदीमध्ये एकदम मध्येपर्यंत मुरलेला आहे. परत आपण एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे. अगदी रसरशीत बुंदी बनवून तयार आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये ही बुंदी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.